नमस्कार नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु harde sir. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र harde sir सर्वांच्या ठिकाणी मनापासून खूप खूप स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, खरं तर या ठिकाणी तुम्ही पाहत असाल का पोलीस भरती जाहिरात येणार होती एक दोन सप्टेंबर ते पाच सप्टेंबरच्या दरम्यान थोडीशी अतिसंभाव्यता निर्माण झाली होती. त्यानंतर मराठा आरक्षण मुद्दा उठला, त्यानंतर एसीबीसी आरक्षण रद्द होणार का, का ओबीसी सर्व सरसकट ओबीसी, नक्की हैदराबाद गॅजेट काय, सातारा गॅजेट काय, ह्या बरेच प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आले. त्यानंतर आचारसंहिता आणि नोकर भरती यातील अंतर किती आहे किंवा आचारसंहितेचा नोकर भरतीवरती काय फटका पडेल का, ह्या अशा बऱ्याच गोष्टी या ठिकाणी सगळ्या पूर्णपणे काय झाल्या होत्या मित्रांनो, संभ्रमात टाकणार होत्या. आणि आपण पण दोन तीन दिवस झाले बरेच विद्यार्थी आता कणीस विसर्जन असण्या आड म्हणजे यामध्ये व्यस्त होते, त्यामुळे आपण पण व्हिडिओ तुम्हाला दिलेला नव्हता. अतिशय महत्वाच्या मुद्द्यावरती आपण आज या ठिकाणी बोलणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे पोलीस भरतीची जाहिरात येणार होती, ती येणार आहे. आणि आज असं बऱ्याच ठिकाणी मी पाहिलं का विखे पाटलांनी जी काही उपसमिती होती आरक्षण देण्यासाठीची, त्याचं असं बऱ्याच जणांनी का विखे पाटलांनी असं म्हटलं का बुवा जोपर्यंत आरक्षण भेटत नाही किंवा ज्यापर्यंत नोंदी वगैरे सगळे दाखले देऊन होत नाही तोपर्यंत नोकर भरती बंद. मित्रांनो, त्याचं परत स्पष्टीकरण पण दिलं I think मला वाटतं नोकर भरती बंद, लक्षात ठेवा, नोकर भरती केव्हाही बंद होत नाही, लक्षात ठेवा. लक्षामध्ये नोकर भरती पाठीमागच्या वेळेस पण तुम्ही पाहिलं असेल एसीबीसीचा जो काय प्रॉब्लेम होता काय, त्यावेळेस पण नोकर भरती चालूच होती मित्रांनो, लक्षात ठेवा, चालू चालूच होती. तुम्हाला माहित असेल मागच्या पोलीस भरतीच्या वेळेस बऱ्याच विद्यार्थ्यांना एसीबीसीचा लाभ घेता न आला, त्यांना दाखले नाही मिळाले, त्यांनी ईडब्ल्यू एस लाभलं होतं, मात्र नोकर भरती स्टॉप झाली नव्हती. आणि यावेळेस पण सांगतो कुठल्याच पद्धतीने असं नोकर भरती वगैरे काय बंद वगैरे, एकच मिनिट, नोकर भरती बंद वगैरे काय असं काही होणार नाही, लक्षात ठेवा. आणि सर्वांनी त्या दृष्टीनेच तयारीत राहा. आणि लक्षामध्ये फक्त आता आपली जी पोलीस भरतीची जाहिरात होती ती जाहिरात थोडीशी डिले झालेली मित्रांनो. फक्त याचं कारण होतं का आरक्षण होतं, आता त्या नोंदी वगैरे. आता उद्या जरी जाहिरात आली उद्या, तर मराठाचे जे काही मराठवाड्यातील बांधव असतील किंवा सातारा गॅजेटचे जे काही त्याच्यातले जे काही येणारे आहेत किंवा औंध पण असेल, ते नवीन आजचा एक विषय त्यांच्या बैठकीतला होता औंध गॅजेटचं वगैरे, ठीक आहे, तो आरक्षणाचा भाग आहे, त्यासाठी तज्ज्ञ लोकांची समिती ते देतील, त्यांच्यावर तो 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 निर्णय ते घेणार आहेत. लक्षामध्ये. मात्र एसीबीसी आरक्षण रद्द होणार आहे का मित्रांनो? एसीबीसी आरक्षण हे रद्द होणार नाही, काळजी करू नका. कारण का ओबीसी हा वेगळा प्रवर्ग निर्माण करण्यात आलेला नाही, जो ओबीसी आहे त्याच्यामध्येच त्यांच्या नोंदी सापडत. आता जसं पश्चिम महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात कुणबी प्रवर्ग आहे, तुम्ही पाहत असाल कुणबी प्रवर्ग आहे, मग ते कुठे आहे? ते ओबीसी मध्येच आहे, मग ओबीसी जातीच पण ओबीसी मध्ये. तशा पद्धतीने म्हणजे आता बऱ्याच जणांचा हा प्रश्न आहे एसीबीसी वाल्यांचा, का सर एसीबीसी आरक्षण रद्द होणार का, एसीबीसी आरक्षण रद्द होणार का? तर लक्षात ठेवा एसीबीसी रद्द होणार नाही, एसीबीसी आहे चालू राहणार. पुढे काय होईल त्याच्यावरती समिती निर्णय घेतो नाही, पण सध्याच्या घडीला तरी एसीबीसी आरक्षण आहे ते चालूच राहणार आहे. एसीबीसी आरक्षणाचा काही संबंध नाही. आता बरेच लोक आहेत का जे नाही ओबीसी काढणार, लक्षामध्ये ओबीसीचा लाभ नाही घेणार किंवा ते मराठा कुणबी सर्टिफिकेट पण नाही काढणार, मग ते विद्यार्थी एसीबीसीचा पण लाभ घेऊ शकतात. लक्षामध्ये. हा, पण कधी तुम्ही जर कोणाचाच लाभ जर घेतला नाही, ओपन मराठा समाजाचा असेल तुम्ही आरक्षण, तर तुम्ही एसीबीसीचा लाभ घेऊ शकतात. म्हणजे एसीबीचं जे काही दहा टक्के होतं ते दहा टक्के आहे ते तसं राहणार आहे. लक्ष, त्याच्यात कुठल्याच प्रकारचा काही बदल किंवा त्यामध्ये, एक मिनिट फक्त आहे ना, हा त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा बदल किंवा काही त्याच्यामध्ये होणार नाही. लक्षामध्ये ते आहे ते चालू राहणार आहे. ओबीसीचा वेगळा प्रवर्ग जर निर्माण केला असता, एक प्रॉपर स्पेशल मराठा कुणबीसाठीचा वेगळा प्रवर्ग आणि जनरल ओबीसी सगळा वेगळा, तर मग ते मराठा कुणबी एसईबीसी थोडीशी गदा आली असती. मात्र ओबीसी जे आहे, जे चालू आहे आरक्षण सध्या, आता ओबीसी तुम्ही बघा पश्चिम महाराष्ट्रामध्ये भरपूर असे आता ओपन मराठा समाजाचे पण भरपूर विद्यार्थ्यांना कुणबी सर्टिफिकेट आहे, मग ते पण ओबीसीत जातात. अशा पद्धतीनेच हे ओबीसी मध्ये जाऊ शकतात ज्या नोंदीनुसार. मात्र एसईबीसी जे आहे दहा टक्के ते राहणारच आहे, मग त्याचा लाभ कोण घेऊ शकतात का ज्यांच्या नोंदी निघणार नाही किंवा ज्यांना अडचणी येतील पाठीमागच्या मोडी हे करण्यासाठी किंवा वंशावळी, त्यांच्यासाठी ते एसईबीसीचा लाभ घेऊ शकतात. म्हणजे सध्याच्या घडीला तरी सध्या परिस्थितीनुसार पाहता एसईबीसी आरक्षण का रद्द होणार नाही, लक्षात ठेवा, ते चालू आहे, त्याचा पण तुम्ही लाभ घेऊ शकता I think. लक्षामध्ये दहा टक्के त्याच्यामध्ये आहे. आता प्रॉब्लेम असा आहे, आचारसंहिता येणार आहे. <clears throat> आता सगळीकडे एक चर्चा झाली होती टेलिग्रामला वगैरे का दोन हजार पंचवीसची नोकर भरती लांबणीवर जाणार आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, दोन हजार पंचवीसची नोकर भरती कुठे लांबणीवर जात नाही, काही नाही, फक्त एक थोडंसं पंधरा वीस दिवस मागं पुढे होणार आहे. पोलीस भरतीची जाहिरात जसं त्यांनी सांगितलं होतं का ऑक्टोबरमध्ये आचारसंहितेच्या पूर्वीच जाहिरात येईल आणि आचारसंहितेनंतर बऱ्यापैकी तुमच्या बाकीच्या फिजिकल वगैरे असेल त्या गोष्टी नंतर होतील आणि लक्षामध्ये ग्राउंडच्या वगैरे ते काय सगळ्या प्रक्रिया असतील. त्याच प्रकारे आपली जाहिरात आजही सप्टेंबरच्या एंडिंग पर्यंत येऊ शकते, काही प्रॉब्लेम. फक्त आता प्रॉब्लेम एक होईल का मराठवाड्यातले जे मुलं आहेत भरती करणारा भरपूर मोठा विद्यार्थ्यांचा संख्या आहे मराठवाड्यातून, त्या विद्यार्थ्यांना दाखले काढण्यास अडचणी काही टेक्निकल इश्यू जे असतील त्यामध्ये जर त्यांना वेळ लागला तर मग ते मागणी करू शकतात की जाहिरात थोडीशी उशिरा टाका. त्याच्यामुळे जाहिरात तेव्हामुळे जर थोडी थांबली तर थांबू शकते कदाचित हा मुद्द्यामुळं, नाहीतर आतापर्यंत आपली जाहिरात कदाचित बाय चान्सली पब्लिश पण झाली असती. हा लक्षामध्ये. त्याचबरोबर अजून एक महत्वाची गोष्ट सांगेन मी तुम्हाला की नोकर भरती लांबणीवर जास्त जाणार नाही, थोडीफार पंचवीस वीस दिवस मागे पुढे डिले होईल, बाकी जास्त काय जाणार नाही. राहिला प्रश्न एसीबीसी आरक्षण रद्द होण्याचा, का जो एसीबीसी आरक्षण रद्द होणार नाही, लक्षात ठेवा, सरसगट ओबीसी असं नाही तर मराठा कुणबीचे ज्यांचे दाखले निघतील तेच ओबीसीचा लाभ घेतील किंवा ते ओबीसी मध्ये त्या ठिकाणी जाऊ शकतील. त्यानंतर आचारसंहिता आणि नोकर भरती. मित्रांनो आचारसंहिता लागण्यापूर्वी जर जाहिरात आली लक्षात ठेवा तर त्याच्यानंतर आपल्या निवडणुका निवडणुका तर शंभर टक्के होणार आहे, कारण हायकोर्टाने आदेश दिलेले आहेत तसे, त्याच्यामुळे त्या निवडणुकामध्ये काही जास्त बदल होणार नाही, कारण आता बरेच दिवस झाले सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांवर प्रशासक म्हणून काम करतायत, प्रशासनच काम करत, त्याच्यामुळे त्या ठिकाणी निवडणूक होणं गरजेचं आहे आणि ते होणारच आहे, आता त्यात काही वाद नाही. त्याच्यामुळे आचारसंहिता वगैरे लागणार आहे, म्हणजे आता सप्टेंबरचे दहा दिवस गेले जवळजवळ असं म्हणा, म्हणजे राहिले हे वीस दिवस, म्हणजे या वीस दिवस वीस दिवसामध्ये आपली जाहिरात येणं अपेक्षित आहे लक्षामध्ये तरच, कारण का ऑक्टोबरमध्ये ऑक्टोबरमध्ये नव्हे नोव्हेंबरमध्ये आचारसंहिता लागेल, I think December जानेवारीमध्ये निवडणुका पार पडतील. म्हणजे आता कधीही जाहिरात आली आणि काही झालं तरी लक्षात ठेवा आत्ताच्या पोलीस भरतीला दोन हजार सव्वीस हे उजाडणार आहे, त्यात कुठल्याच प्रकारची शंका नाही. म्हणजे प्रक्रिया करताना सगळ्या गोष्टींना दोन हजार सव्वीस हे उजाडणार आहे लक्षामध्ये. त्याच्यामुळे मला आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी व्हिडिओ ह्याच साठी काढला, व्हिडिओ याच साठी लाईव्ह आलो होतो, आपल्या सॉरी व्हिडिओ बनवत होतो की एसईबीसी आरक्षण रद्द होणार नाही. मित्रांनो नोकर भरती लांबणीवर ही जी काही बातमी फिरते किंवा तुम्ही पाहत असाल ते मला स्क्रीनशॉट टाकतात, ते लांबणीचा वगैरे काही विषय नाही, नोकर भरती होणार आहे. फक्त एक थोडंसं आता मराठा आरक्षण जे काय होतं त्या संदर्भात जो काही पॉझिटिव्ह निकाल लागला त्या संदर्भात थोडीशी विचारपूस, समितीचे अजून ठाम निर्णय होणं, जी आर मध्ये काही दुरुस्त्या, ते काल ते त्यांच्या चर्चेत होतं काहीतरी एकोणीसशे एक आणि काहीतरी अठराशे त्र्याण्णव का चौऱ्याण्णव असं काहीतरी होतं, ते एकोणीसशे एकतीस पासून, म्हणजे ते थोडेफार त्यांच्या काही टेक्निकल तांत्रिक अडचणी असतील ते त्यांच्या लेवलला ते क्लिअर करतील, त्याच्याबद्दल आपण काही भाष्य करू शकत नाही. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जाहिरात येत असते मित्रांनो, जाहिरात येईल, काळजी करू. फक्त मला एक कृपा करून या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक विनंती करायची आहे का बाळांनो, प्लीज रोज तुम्ही मेसेज करता एवढे का जाहिरात, माझं दोन दिवस व्हॉट्सअप पण बंद होतं, व्यवस्थित चालत नव्हतं, म्हणजे आतापर्यंत ते काही एवढं क्लिअर चालत नाही, ते पूर्णपणे हँग मारते ते व्हॉट्सअप, कारण एवढे मेसेज येतात, सर जाहिरात कधी येणार आहे, जाहिरात कधी येणार आहे, सर जाहिरात कधी येणार आहे, सर जाहिरात पंधरा तारखेच्या आत का, सर जाहिरात दहा तारखेच्या आत, कोणतरी कुठंतरी काहीतरी टाकून देतं पिल्लू एखाद्या चॅनलवरती, आणि ते तुम्ही लगेच त्याचा स्क्रीनशॉट येतो माझ्याकडं, सर हे सांगा सर. त्याच्यामुळे तुम्हाला हात जोडून विनंती आहे, अजिबात ह्या भानगडीत पडू नका कोणाला. जाहिरात कधी तुम्ही तुमच्या कामावर फोकस करा, जाहिरातीचं काय करायचं तुम्हाला. मागच्या वर्षी तुम्ही असं विचारत बसले मला जाहिरात कधी, जाहिरात जाहिरात आली बी झालं बी, पोरं ट्रेनिंगला गेले बी, आणि जे जास्त वेळा जाहिरात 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 विचारत होते ते अजून परत तयारीला तयारी, आता ते वर्षी पण विचारायला जाहिरात केलेलं आहे. त्याच्यामुळे अजिबात लोड घेऊ नका, तुमचं तुमचं काम प्रॉपरली करा, तुमचं काम व्यवस्थित करत चला. लक्षामध्ये मराठा आरक्षण जे भेटलेले त्याबद्दल तर ते आनंदाचीच गोष्ट आहे, मात्र लक्षात ठेवा त्या आरक्षणाच्या जे काही बाबी असतील आता विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी जे काही दाखले मिळतील त्याला थोडासा विलंब लागू शकतो. जसं आपण पाहिलं मागच्या भरतीला S C B C to E W S थोडी गडबड झाली होती तशा पद्धतीनं, त्याच्यामुळे ते होणार आहे. त्याच्यामुळे थोडीशी ह्या गोष्टीमुळे थोडी भरती मागे पुढे होऊ शकते काही दिवस दिवस. बाकी भरती काही रद्द बिद्द असं काही नाही, लोड घ्यायचं काही काम नाही. तुमचा अभ्यास, तुमचं ग्राउंड, तुमचं बाकीचा सराव वगैरे सगळं चालू ठेवा, व्यवस्थित चालू होईल त्या लक्षामध्ये. राहिला प्रश्न आता वयवाढी संदर्भातला, वयवाढवाले विद्यार्थी सुद्धा त्या ठिकाणी आंदोलन करताय, अजून पण वयवाढीवाले आंदोलन करताय, एकोणनव्याण्णव वाले. अजूनही मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान करतो का ज्या विद्यार्थ्यांना वाटतं का आपल्याला वयवाढ मिळाली हवी, ऍक्च्युली आता ते खरं तर कोणीच स्पष्ट सांगू नाही शकत ना की एकोणनव्वद नव्वदला नव्वदला मिळालेली, पण मग एक्क्याण्णव ब्याण्णवला का डावलले, त्याचं कुठं रिझनच नाही, असं त्यांना दिसत नाही. मात्र याच्यामध्ये त्यांनाही भेटू शकते आणि भेटली तर भेटावीच, चांगलंच आहे. मी तर सांगतो, तो मागच्या वेळेस आम्ही मागणी केली होती सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद पासून केली होती फार, कारण त्यावेळेस एक्क्याण्णव ब्याण्णव वाले बसत होते, त्यात काही अडचण नव्हती. मात्र आता प्रॉब्लेम झाला, त्याला एक दोन वर्ष उलटून गेले, त्याच्यामुळे तिथं आता एक्क्याण्णव ब्याण्णव वाले बसत नाहीत, काही सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी वाले पण बसत नाही. आम्ही म्हणजे मी काही मी आंदोलन केलं, मी मुलांसाठी केलं होतं, मी काय सरकार नाही का माझ्या हातात नाही तुम्हाला आरक्षण देणं वगैरे किंवा सॉरी ते वयवाढ म्हणून देणं, ते त्यांना जे वाटलं योग्य त्यांनी ते दिलेले, आपण आपलं काम केलं होतं. फक्त मला एकच सांगायचंय, जे काही येईल ते अधिकृतरित्या तुम्हाला मी माहिती देत जाईन. कुठंतरी काहीतरी कुठंतरी चॅनलला वाचलं, कोणाच्या तरी स्टेटस पाहिलं, हे सर असं म्हणले, ते सर असे म्हणले, तुम्ही काय करता ती माहिती तुमच्यापर्यंत, तुम्ही लगेच भरपूर काल आणि आज एवढे मेसेज आहे, सर एसीबीसी आरक्षण रद्द होईल का, एसीबीसी आरक्षण रद्द होईल का, आणि जाहिरात अजून का आली नाही, पंधरा डिसेंबरच्या आत येईल का, सॉरी पंधरा सप्टेंबरच्या जाहिरात येईल का, आणि आचारसंहितेचा त्याचा कमी, त्याच्यामुळे तिन्ही मुद्दे मी तुमच्या त्या व्हिडिओच्या माध्यमातून बऱ्यापैकी क्लिअर केलेले आहे. जाहिरात आली तर ही आचारसंहितेच्या पूर्वी जाहिरात येईल, जर आचारसंहितेच्या पूर्वी जाहिरात आली नाही तर लक्षात ठेवा आचारसंहितेमध्ये आपली जाहिरात काय येणार नाही. आलं लक्षामध्ये, कारण यावेळेस स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळजवळ सगळीकडे पार पडतात. आलं लक्षामध्ये, चालतंय, मला लाईव्ह सेशन आहे लगेच मित्रांनो. ओके, चालेल मित्रांनो, आपण नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या बऱ्याच गोष्टी या ठिकाणी क्लिअर झाल्या असतील तर मी रजा घेतो, थांबतो. काही आपल्या अडचणी असतील, काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट्स करू शकता. ओके, ठीक आहे, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू आपण परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत. युपीएससी सरळ सेवा किंवा सर्व स्पर्धा परीक्षांची तयारी करत असेल तर आपल्यासाठी खूप महत्त्वाचं, त्याचबरोबर टी सी एस असेल, I B P S असेल किंवा सर्व सरळ सेवा परीक्षा असतील, त्या परीक्षेची जर तयारी करत असेल तर नवीन पॅटर्ननुसार तयार करत आलं सर्वात पहिलं आणि एकमेव पुस्तक म्हणजे स्टेट बोर्ड प्लस. मित्रांनो, स्टेट बोर्डवरचं एकमेव महाराष्ट्रातलं एकमेव पुस्तक मित्रांनो. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, या स्टेट बोर्डच्या पुस्तकामध्ये तुम्हाला पाचवी ते बारावी पर्यंत इतिहास, विज्ञान, भूगोल, राज्यशास्त्र, पंचायतराज, अर्थशास्त्र, पर्यावरण आणि अद्ययावत चालू घडामोडी पाचवी ते बारावी संपूर्ण इयत्तेचे संपूर्ण विषय एकदम प्रॉपर आणि एकदम सुटसुटीत असे कव्हर केलेले आहेत मित्रांनो. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण नवीन पद्धतीनुसार मांडणी, जुने आणि नवीन उपयुक्त पुस्तकाचा समावेश, आयोग आयोगाच्या आलेल्या प्रश्नांच्या संदर्भानुसार अधोरेखित वाक्यरचना, परीक्षा कोणती असो स्टेट बोर्डशिवाय त्याला पर्याय नसतो. मित्रांनो, हे पुस्तक तुम्हाला आता अमेझॉन, फ्लिपकार्टवर सुद्धा उपलब्ध होणार आहे आणि महाराष्ट्रात सगळीकडे उपलब्ध आहे. आपल्या जवळच्या बुक स्टॉल पाशी जा आणि फक्त बी पब्लिकेशनचं या ठिकाणी तुम्ही स्टडीचं पुस्तक, स्टेट बोर्डचं पुस्तक विचारा, तुम्हाला लगेच पुस्तक मिळेल. कारण का स्टेट बोर्डचं असणार हे एक एकमेव महाराष्ट्रातलं पुस्तक आहे. खूप छान आणि सुंदर अशी मांडणी संपूर्ण या पुस्तकामध्ये केलेली अजित कुमार सर संपादित असणारे पुस्तक मित्रांनो, नॉलेज ऑफ पॉवर म्हणजेच बी पब्लिकेशन यांचं हे पुस्तक आहे मित्रांनो. विशेष म्हणजे या पुस्तकाचं एक वैशिष्ट्य आहे का तुम्ही पाचवी ते बारावी पर्यंतचे जे काही तुमचे सर्व विषय असतील ते सर्व विषय पाटन पाठ या पुस्तकामध्ये या ठिकाणी कव्हर केलेलं आहे किंवा पूर्णपणे दिलेलं आहे. खूप छान असं पुस्तक आहे मित्रांनो, तुम्ही नक्की हे पुस्तक खरेदी करू शकता. आपल्या जवळच्या बुक स्टॉल पाशी कुठेही जा आणि हे पुस्तक मागा, तुम्हाला लगेच ते पुस्तक त्या ठिकाणी उपलब्ध होऊन जाईल. ओके, नक्की हे पुस्तक खरेदी करा. स्टेट बोर्ड बी पब्लिकेशनचं स्टेट बोर्डचं प्लस किंवा स्टेट बोर्डचं पुस्तक असं म्हणा. दोन हजार पंचवीस सव्वीसचं सुधारित आवृत्ती मित्रांनो, अतिशय महत्वाचे का ज्याच्यामध्ये भारत, प्राचीन भारत, मध्ययुगीन भारत, आधुनिक भारत, जीवशास्त्र, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, जगाचा भूगोल, भारताचा भूगोल, महाराष्ट्राचा भूगोल, अर्थशास्त्र असेल, त्यानंतर पर्यावरणाचा असेल आणि त्याचबरोबर चालू घडामोडी सुद्धा आत्ताच्या लेटेस्ट त्याचा समावेश आहे. अतिशय सुंदर पुस्तक तुम्ही नक्की खरेदी करू शकता. बी पब्लिकेशनचं पुस्तक, बी पब्लिकेशन.